मी मंडळ कृषी अधिकारी, मल्हारपेठ, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आज आपण कोयना महोत्सव, कोयना दौलत 2025च्या कृषी प्रदर्शनामध्ये या ठिकाणी एकात्मिक कीड व्यवस्थापन या पद्धतीवर आधारित दालनाचं मांडणी केलेली आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला मशागती पद्धत, अभियांत्रिकी पद्धत आणि जैविक पद्धत आणि शेवटी लास्ट रासायनिक आपत्कालीन पद्धत या ठिकाणी साकार करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला मशागती पद्धतीमध्ये पक्ष्यांचं संवर्धन दाखवलेलं आहे, अन्न साखळी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर अभियांत्रिकी पद्धतीमध्ये सर्व प्रकारचे सापळे दाखवलेले आहेत. फळमाशी सापळा, फेरोमेन सापळा असे दाखवलेले आहेत. आणि ज्या वेळेला पिकावर कीड येते त्यावेळेला पक्ष्यांचे थांबे तयार करून पक्ष्यांना एक प्रकारचं अन्न तयार करायचं आणि पक्षी थांबे पक्ष्यांना चांगला बसण्याची सोय करावी म्हणून ते आपण पक्षी थांबे दाखवण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतरचं हे आहे ते मी एक माझ्या एकूण टोटल सर्व्हिसमध्ये एक 30 वर्ष सर्व्हिसमध्ये मी संशोधन केलं. किडींच्या ज्या सवयी असतात, किडी ह्या अमावस्याच्या दरम्यान दिव्यावर येतात, प्रकाशावर आकर्षित होतात. त्यांच्या सवयीचा मी उपयोग करून एक सापळा, प्रकाश सापळा त्याच्यामध्ये निर्मिती केलेली आहे. त्या प्रकाश सापळ्याची रचना कशी असावी, अंदाजे की पिकाच्या उंचीनुसार तोच प्रकाश सापळा वर सरकवता यावा अशा पद्धतीची त्याच्यामध्ये मांडणी केलेली आहे. शेतामध्ये लाईटची सोय असेल तरीसुद्धा वापरता येतो. शेतामध्ये जर लाईटची सोय नसेल तर सोलर पॅनल त्याच्यामध्ये जोडून सोलरवर सुद्धा आपल्याला तयार करता येते. की प्रकाश सापळा लावण्यासाठी संध्याकाळी 7 ते 9 या कालावधीमध्ये लावावा लागतो. अमावस्याच्या दरम्यान, अमावस्याच्या अगोदरची जी एकादशी असते, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशीच्या दरम्यान जर आपण या प्रकाश सापळा लावला तर प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थीपर्यंत आपल्याला प्रकाश सापळा जर लावला तर पतंगाचं मिलन सुरू असतं. त्या कालावधीमध्ये जर आपण प्रकाश सापळा लावला तर चांगले रिझल्ट येतात. प्रकाश सापळ्याच्या लावण्याचा उद्देश असा आहे की पतंग हे दिव्यावर प्रेम करतात. प्रीत पतंगाची झड घाली ज्योतीवरी ह्या म्हणीप्रमाणे आपण त्याच्या सवयीवर मात करण्यासाठी आपण प्रकाश सापळा लावायचा. दोन पतंग एकत्र आले तर 200 ते 300 अंडी घालतात. एका वेळेला किडींची उत्पत्ती 250 पटीनं उत्पत्ती होत असते. त्यामुळं ते उत्पत्ती आपण खंडित करता येईल. अंडी, अळी, कोश आणि पतंग हे 4 अवस्थेमध्ये कीड जात असते. पतंग अवस्थेमध्ये आपण प्रकाश सापळा लावला तर आपण त्याच्यामध्ये कीड नियंत्रणामध्ये मोठा विजय आपण मिळवू शकतो, क्रांती घडू शकते. आणि रसायनाचा वापर केल्यामुळं आरोग्याच्या अनिष्ट परिणाम होऊन आणि घरोघरी घरोघरी कॅन्सरचे पेशंट वाढायला लागले. त्यामुळं रसायनमुक्त शेती आपण करायला पाहिजे. कीडमुक्त शेती आणि रसायनमुक्त अन्न निर्मिती या घोषवाक्याप्रमाणे आपण या ठिकाणी एकात्मिक कीड व्यवस्थापन या पद्धतीमध्ये काम करण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं आणि त्यांना समृद्ध करणं हे आमचं ध्येय आहे.